विस्तारानं. स्वित्झर्लंडमधील दावोस इथं जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रानं इतिहास घडवला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रानं तब्बल 16 लाख कोटींहून अधिक गुंतवणुकीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. यातून सुमारे 16 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. महाराष्ट्र ज्या गतीनं आज चालला आहे त्या गतीनं राज्य 2031-32 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनू शकतो, असा विश्वास यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्राने यावेळेस रेकॉर्ड केलाय. आपण इन्व्हेस्टमेंटचे 54 आणि स्ट्रॅटेजिक असे 7 असे 61 MOU आपण या ठिकाणी केलेले आहेत. या 61 MOUचा आपण जर क्युम्युलेटिव्हली विचार केला तर जवळपास 15,70,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी येते आहे आणि त्यातनं ज्या काही जॉब ऑपॉर्च्युनिटीज तयार होणार आहेत त्या जवळपास 15,95,000 म्हणजे 16 लाख जॉब ऑपॉर्च्युनिटीज यात तयार होणार आहेत.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेली गुंतवणूक राज्यातल्या सर्व भागात आणि क्षेत्रात झाली आहे. त्यामुळे राज्याचा समतोल आर्थिक विकास होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. गुंतवणुकीपैकी 98% गुंतवणूक थेट परदेशी गुंतवणुकीच्या स्वरूपात आहे. त्यामुळे ते आपल्या देशासाठी अत्यंत महत्त्वाची असून यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रातल्या सगळ्या क्षेत्रांमध्ये MOU झाले आहेत. म्हणजे अगदी जे आपलं औद्योगिक, ज्याला आपलं मॅग्नेट आपण म्हणतो, ते म्हणजे आपलं MMRचं क्षेत्र किंवा पुणे पश्चिम महाराष्ट्राचं क्षेत्र, या क्षेत्रामध्ये जवळपास आपण एक 6 लाख कोटीच्या दरम्यान MOUs केलेले आहेत. विदर्भासारखं जे आपलं क्षेत्र आहे त्यात 5 एक लाख कोटी रुपयाचे MOUs आपण केलेले आहेत. नॉर्थ महाराष्ट्र, नाशिक जो विभाग आहे यामध्ये देखील जवळपास 30-35 हजार कोटी रुपयाचे MOUs आपले झालेले आहेत. मराठवाड्यामध्ये अतिशय चांगले MOUs आपण त्या ठिकाणी करू शकलेलो आहोत, ज्याच्यामध्ये विशेषतः मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रात आता मराठवाडा एक नवीन शक्तीस्थळ म्हणून उदयास येत आहे, हे याच्यातनं आपल्याला लक्षात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या क्षेत्रांमध्ये ही इन्व्हेस्टमेंट गेली आहे. गडचिरोलीला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी मिळालेली आहे. <clears throat> या ज्या काही गुंतवणुकीचं एक महत्वाचं जे काही याचं फीचर असेल तर याच्यामध्ये जवळपास 98% जे गुंतवणूक आहे ही FDI स्वरूपामध्ये आहे. ही फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आहे, ती FDI आणि FIIच्या माध्यमातून या ठिकाणी येते आहे. त्यामुळे ही गुंतवणूक आपल्या देशाकरता आणि आपल्या राज्याकरता याकरता महत्वाची आहे की ही गुंतवणूक ही थेट विदेशी गुंतवणुकीच्या स्वरूपात येते आणि आपल्याला कल्पना आहे की थेट विदेशी गुंतवणुकीमुळे आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळते, त्यातनं जॉबची निर्मिती होते, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होते आणि एक प्रकारे <clears throat> आपली जी काही त्या ठिकाणी अर्थव्यवस्था आहे ती विस्तारित होते, ती एक्सपांड होते.
जागतिक पातळीवरच्या या आर्थिक मंचामुळे महाराष्ट्राला आपली क्षमता मांडण्याची संधी मिळाली, असं ते म्हणाले. या परिषदेत विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांबरोबर झालेल्या भेटींमुळे महाराष्ट्राला लाभ होईल, असंही ते म्हणाले. गडचिरोलीची ओळख आता New Steel City of India अशी होत आहे. राज्याची स्टील निर्मितीची 30% क्षमता आता गडचिरोलीत तयार होत असून आणखी तितकीच गुंतवणूक येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.